तुम्हालाही नेहमी नेहमी तीच तीच पनीरची भाजी खाऊन कंटाळा आला आहे का? तर आजची ही अगदी स्पेशल रेसिपी खास तुमच्यासाठी आहे, जी खाल्ल्यानंतर घरातील मंडळी तुमचं कौतुकच करणार नाही तर अगदी बोटही चाटून पुसून खातील. मंडळी, आज मी तुमच्यासाठी खूपच स्पेशल चीज Paneer ghotala कसा बनवायचा याची रेसिपी घेऊन आली आहे. खूपच कमी वेळात तयार होणारा हा चीज Paneer ghotala तुम्ही जर माझ्या या पद्धतीने एकदा बनवला ना तर अगदी तुम्हाला सारखा सारखा बनवावा लागेल. चला तर लगेच रेसिपीला सुरुवात करूया. चीज Paneer ghotala बनवण्यासाठी इथे आपण काही बेसिक तयारी केली आहे. इथे आपण बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो, त्याचबरोबर बारीक चिरलेली कोथिंबीर घेतली आहे. त्याचबरोबर इथे आपण चीज घेतले आहे. हिरव्या मिरच्या, लसूण आणि अद्रक याची आपल्याला पेस्ट तयार करून घ्यायची आहे. त्याचबरोबर इथे आपण तीनशे ग्रॅम पनीर घेतले आहे. त्याचबरोबर इथे आपण बटर घेतले आहे. इथे आपण काही पावडर मसाले घेतले आहे. लाल मिरची पावडर, हिंग, हळद, गरम मसाला, कांदा लसूण मसाला, त्याचबरोबर इथे आपण धना पावडर घेतली आहे. आता आपल्याला इथे पनीर किसून घ्यायचं आहे. यासाठी एक जाड किसणी घेतली. जाड किसणीने आपल्याला पनीर किसून घ्यायचे आहे. किसणीने अगदी अलगद अशा पद्धतीने आपल्याला पनीर किसून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने सर्व पनीर किसून घेतले की बाजूला ठेवायचे. चीज Paneer ghotala बनवण्यासाठी इथे आपण गॅसवर एक जाडसर पॅन गरम करायला ठेवला. यामध्ये अगदी थोडे तेल घालायचे, त्याचबरोबर थोडे बटरही यामध्ये घालायचे. इथे तुम्ही तेल आणि बटरचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार थोडे कमी जास्त घेतले तरी चालते. तेलामध्ये बटर छान एकजीव झाले की लगेचच यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचे. त्याचबरोबर अर्धा चमचा मोहरी यामध्ये घालायची. जिरे आणि मोहरी दोन्ही छान फुलले की यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा. इथे मी चार मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून घेतले, ते यामध्ये घातले. इथे तुम्ही कांदा थोडा जास्त प्रमाणात घेतला तरी चालेल. कांद्याला थोडा तांबूस रंग आला की यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा. तुमच्याकडे जर सिमला मिरची असेल तर तीही यामध्ये घालायची. दोन ते तीन सिमला मिरची टोमॅटो सारखीच बारीक चिरून घ्यायची, नंतर यामध्ये घालायची. कांदा टोमॅटो थोडा परतून घेतल्यानंतर लगेच यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे. मीठ घातल्यानंतर सर्व साहित्य छान एकजीव करून घ्यायचे व नंतर यावर झाकण ठेवायचे. कांदा टोमॅटो आपल्याला अगदी मऊसर होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. त्यासाठी यावर दोन ते तीन मिनिटे झाकण ठेवायचे. इथे आपण हिरवी मिरची, लसूण आणि अद्रक अशा पद्धतीने मिक्सरमध्ये जाडसर दळून घेतले आहे. त्याचबरोबर इथे आपण अर्धी वाटी मलाईचे दही घेतले आहे. अगदी कमी आंबट असलेले दही इथे आपण घेतले आहे. याऐवजी तुम्ही अर्धी वाटी दूधही घेऊ शकता. यामध्ये आपल्याला सर्व मसाले घालायचे आहे. हिरवी मिरची, लसूण, अद्रकचे वाटण यामध्ये घालायचे. त्याचबरोबर आपण काही पावडर मसाले घेतले आहे ते सर्व यामध्ये घालायचे.
हे सर्व मसाले अशा पद्धतीने दह्यामध्ये छान फेटून घ्यायचे. दोन ते तीन मिनिटे झाले आहे आणि कांदा टोमॅटो छान मऊसर शिजले आहे. टोमॅटोमधील पूर्णपणे पाणी जिरल्यानंतर लगेचच यामध्ये फेटून घेतलेले सर्व मसाले घालायचे. मसाले घातल्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला छान एकजीव करून घ्यायचे. यामध्ये आपण दही घातले आहे, त्यामुळे अगदी एक ते दोन मिनिटे एकसारखे मसाले आपल्याला परतून घ्यायचे आहे. सर्व साहित्य अशा पद्धतीने छान तेल सुटेपर्यंत परतून घेतलं की यामध्ये किसून घेतलेलं पनीर घालायचे. त्याचबरोबर वाटणाचे जे काही पाणी आहे तेही यामध्ये घालायचे. इथे तुम्ही पाण्याऐवजी जर अर्धा ग्लास दूध यामध्ये घातले तर अगदी क्रीमी असा आपला चीज Paneer ghotala तयार होतो. सर्व साहित्य छान एकजीव करून घेतले की यावर झाकण ठेवायचे. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची. अगदी एक ते दोन मिनिट हे सर्व साहित्य आपल्याला वाफेवर शिजवून घ्यायचे आहे. झाकण काढल्यानंतर पुन्हा हे सर्व साहित्य एकजीव करून घ्यायचे आणि पुन्हा यावर एक मिनिटभर झाकण ठेवायचे. अशा पद्धतीने एकसारखे हलवत खालीवर करून झाकण ठेवून हे सर्व साहित्य आपल्याला चार ते पाच मिनिटे परतून घ्यायचे आहे. मसाले आणि पनीर छान एकजीव झाले की यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. तुमच्याकडे जर कसुरी मेथी असेल तर तीही यामध्ये घालायची. एक चमचा कसुरी मेथी हातावर कुस्करून घ्यायची, नंतर यामध्ये घालायची. बघता क्षणीच तोंडाला पाणी सुटेल इतका सुंदर आपला Paneer ghotala तयार झाला आहे. आता आपल्याला याला चीजी फ्लेवर द्यायचा आहे. यासाठी थोडे चीज यावर किसून घालायचे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जितके जास्त चीज हवे असेल तितके जास्त चीज यावर किसून घालायचे. चीज घातल्यानंतर एक कांदा अगदी उभा आणि बारीक चिरून घेतला तो यावर घातला. त्याचबरोबर बारीक चिरलेला टोमॅटो यावर घालायचा. त्याचबरोबर बारीक चिरलेली कोथिंबीर आपण इथे घातली. इथे कांदा आणि टोमॅटो अगदी ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तरच यामध्ये घाला. कोथिंबीर मात्र अवश्य घाला. तुम्ही पाहू शकता अगदी झणझणीत आणि पाहता क्षणीच तोंडाला पाणी सुटेल इतका चमचमीत असा आपला चीज Paneer ghotala तयार झाला आहे. खायला खूपच स्वादिष्ट आणि अप्रतिम असा चीज Paneer ghotala तुम्ही एकदा जर माझ्या या पद्धतीने बनवला तर तुम्हाला सारखा सारखा बनवावा लागेल, मी खात्रीने सांगते.
खरं तर हा चीज Paneer ghotala पावाबरोबर खायला खूपच भारी लागतो, पण इथे मी चपातीबरोबर सर्व केला आहे. अप्रतिम चवीचा चीज Paneer ghotala तुम्ही लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत टिफिनलाही देऊ शकता. जेव्हा तुमच्याकडे काही विशेष कार्यक्रम असेल किंवा पाहुणे येणार असतील तेव्हा अगदी स्वादिष्ट असा चीज Paneer ghotala तुम्ही पाहुण्यांना खाऊ घाला. पाहुणे तुमचं कौतुक तर करतील, शिवाय तुम्हाला रेसिपीही विचारतील. मंडळी, तुम्हाला माझी ही चीज पनीर घोटाल्याची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना नक्की शेअर करा. त्याचबरोबर तुम्ही अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.